आणि तिसरं विचारा की कोण आहे?
तिसरं कोण आहे?
नाव बी घ्यायला नका लावू मला.
हा?
असली
गावात नाही असं कोण तिसरं?
आहे ना.
कोण आहे?
तुझा जेव्हा येतो ना चालत असं, असं वादळ येतो, वादळ.
वादळ?
वादळ असं कसं असतो वादळ?
कसं असतं?
असं काळ बुकाट, असा काळा धूर येतो, असं वाटतं जणू दिल्लीचं प्रदूषण आपल्या गावात आलं काय.
हा? अयो.
खाट लग्नात दिलेली, तुम्ही होता की लग्नाला?
नाही, लग्नाला मी होतो, पण मी आतापर्यंत कधी तुमच्या इथे आल्यावर खाटो बसलोच नाही राव.
तुम्ही तुम्ही बाहेर कुठे लक्ष देत होता?
तुमच्या देवांवरच बसायचो मी.
घरात यायचा, बेडवर बसायचा, दिवाणवर बसायचा, काय तुम्ही?
काय झालंय? माझ्या खाटगतच खाटा, माझी खाट गेली 2 दिवस झालं.
काय बोलला तू?
हो आणि काय म्हणू त्याला?
काय बोलला तू?
आण्याला काय म्हणू?
तू थांब, गोडभर बोलतोय.
मी काय केलंय? मालकालाच नाव सांगते आता.
मालक त्याच्या ताईला.
हो, आणि यार त्याला लागल. हो, जाऊन पडशील अरे, थांब. इकडे पळालं ती. हो, उठ.
मी रोटी देणार नाही त्याला, खलास करून टाकतो मी.
नंतर करू खलास आपण.
हा म्हणा.
ए दादा ऐक ना, माझं एक काम होतं पप्या.
काय हो?
तू असतो सारखा फिरिस्ता इकडे गावात कुठे बी सारखा बोंबलत फिरत असतो.
हा.
अरे माझी खाट गेली घरनं, बायको नुसतं डोक खाल्लंय. कोणी नेताना बेताना बघितली का तू?
कुठं ठेवली होती खाट?
काय लागा सारखा घरी तू, तुला माहित नाही तिथं तर लावलेली असते आडवी का खाट.
आप्पा, वहिनीला काय खाय घालतो का नाही? डोकं खाती.
पंडा, इतका पैसा आपल्याकडे येणार आहे, इतका पैसा येणार आहे की तुला काय सांगायचे. तुला जर वाटलं ना तुझं तोंड डुकरागत दिसतंय तर शाहरुखचं बसवून टाकू.
बया मालक, माझं तोंड काय डुकरावानी दिसतंय तुम्हाला?